सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाथरे बुद्रुक येथे गेल्या एकतीस मार्च रोजी भर दिवसा झालेल्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी येवला तालुक्यातील घरफोडी करणाऱ्या सहा जणांची टोळी पकडली असून त्यांच्याकडून पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाथरे येथील फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे, वय तेवीस, हे बाहेरगावी गेले असता त्यांच्या राहत्या घराचा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांचा माल लंपास केला होता. त्यांच्या फिर्यादीवरून वावी पोलिसांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस समांतर तपास करीत होते. या शाखेतील अंमलदार व कॉन्स्टेबल विनोद टिळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तांत्रिक तपास करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सुनील शंकर म्हस्के, चांगदेव भागीनाथ देवडे, कैलास शिवाजी मढवई तसेच अक्रम कमरुद्दीन शेख, जीवन वाल्मिक कोल्हे तसेच अलका दीपक जेजूरकर अशा येवला तालुक्यातील सहा जणांच्या टोळीस अटक केली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी झालेल्या रोकडपैकी चौदा लाख सात हजार रुपये रोख, चोरीच्या पैशांतून खरेदी केलेला सात हजार रुपयांचा मोबाईल व चोरीस गेलेले इतर दागिने तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या मारुती एर्टिगा कार क्रमांक एम एच झिरो चार ई टी अठ्ठ्याहत्तर पंच्याण्णव आणि एम एच चौदा क्यू एक्स त्रेचाळीस नव्याण्णव अशी दोन चार चाकी वाहने असा एकूण पंचवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.